नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे शारदीय नवरात्राचा पहिला दिवस. शारदीय नवरात्राच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, सर्व परिवाराला तुमच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण पाहणार आहे घटस्थापना कशी करायची. घटस्थापना प्रत्येकाचं कुलदैवत हे वेगवेगळं आहे. तर कुलदेवतेच्या प्रमाणे कोणी कोणी आपले टाक बसवते, कोणी कोणी पूर्ण देव नवरात्री ठेवते. तर माझं कुलदैवत आहे कोल्हापूरची महालक्ष्मी. तर त्याप्रमाणे मी माझ्या घरी जशी प्रथा होती त्याप्रमाणे मी आपलं नवरात्र बसवत आहे. तर हा आहे नवरात्राची तयारी करून ठेवलेली आहे. बघू शकता मैत्रिणी, दाखवू मैत्रिणींनो, आपण हा घटाची तयारी केलेली आहे. आता ही घटाची तयारी, हा घट कसा बसवायचा हे मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. आता आधी आपल्याला आता आधी मी तुम्हाला सांगते की देव आपण नवरात्री देव कसे बसवायचे त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. त्यानंतर मी पूर्ण प्रोसिजरप्रमाणे तुम्हाला दाखवणार आहे. पूजा ही खूप दोन तीन तासाची आहे, पण एवढं शक्य नाही आहे व्हिडिओवर दाखवणं, म्हणून ते आतमधली जी पूजा आहे नवरात्री बसवण्याची ती मी केलेली आहे. मी तोंडाने सांगते कशी कशी केलेली आहे. फक्त मी तुम्हाला या घटाचाच पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे की कसं कसं हे घट बसवायचं आहे. तर चला आता मैत्रिणींनो, मी कशी घ म्हणजे मी कशा प्रकारे नवरात्राची पूजा मांडलेली आहे आणि कशा प्रकारे देव नवरात्री ठेवायची त्याचं मी तुम्हाला आज हे दाखवणार आहे व्हिडिओ. चला मग बघा मैत्रिणींनो, एक संध्या पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, दिव्यावर स्वस्तिक काढलेलं आहे. नवरात्र बसवताना तुम्हाला आधी सर्वप्रथम दिव्याची पूजा करावी लागते आपल्याला. तर आपण एक चांदीचा दिवा घेतलेला आहे, चांदीचा, पितळेचा, तांब्याचा, तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकता. तर माझ्याकडे चांदीचा आहे म्हणून मी चांदीचा घेतला. तर बघा मैत्रिणींनो, आपण एक वाटी खाली तांदूळ टाकले, थोडेसे चिमूटभरी टाकले तरी चालतील. त्यानंतर वात, आणि यामध्ये जे तेल आहे हे चमेलीचं तेल घातलेलं आहे मी आणि आवळ्याचं तेल घातलेलं आहे. तुम्ही शेंगदाणे तेल पण यूज करू शकता, सोयाबीन पण, जसे तुम्ही माझ्या मी टाकत असते पाच प्रकारचे तेल, म्हणून मी हे यूज केलेलं आहे. तर आपल्याला आता दिवा लावायचा आहे. तर दिव्याची आपण पूजा केलेली आहे, याच्यात थोडीशी खडी साखर गोड टाकायचं आणि दिवा लावायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. जय माताजी. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपण ही ज्योत लावून घेतलेली आहे. आता ही नऊ दिवस मैत्रिणींनो अखंड ज्योत राहणार आहे. आपण फूल प्रसाद सर्व वाहून दिव्याची पूजा केलेली आहे. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, माझा माझा दिवा जळतो देवाजवळ, नमस उजळ पडतो तुळशीजवळ, माझा नमस्कार सर्व देवांजवळ. आता आपण दिव्याची पूजा करून घेतलेली आहे मैत्रिणींनो. आता मी ही पूजा कशी केली ते तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, ज्याच्याकडे कुलदेवतेचा फोटो आहे त्यांनी छान असं पहिल्या दिवशी पानाच्या पानाची माळ आहे, म्हणजे खाण्याची विळ्याची पानं, म्हणून मी ही देवीला पण आज छान सुंदर प्रकारे घरी हाताने ही माळ तयार केलेली आहे. त्यानंतर आपण जे जे आपले देव आहे ते आपण सर्व अभिषेक करून आणि दही दुधाने पंचामृताने आंघोळ करून ठेवलेले आहे. तर ही आहे माझ्याकडे, ही आहे कोल्हापूरची देवी. तर आपण हिची पण पूर्ण विधिवत पूजा करून मैत्रिणींनो कपडे वगैरे घालून हार वगैरे घालून मी पूजेला तयार केलेली आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही याच्या खाली मी पान टाकलेलं आहे, पानावर तांदूळ ठेवलेलं आहे आणि हे कमल फुल आहे जिथे मी महालक्ष्मी ठेवणार आहे. आता अभिषेक करून महालक्ष्मी ठेवणार आहे. आणि बघू शकता सर्व देव तुम्हाला आपण पाण्यावर ठेवलेले आहे आणि पानावर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्यावर पंचामृताने आंघोळ करून पुसून देव ठेवायचे आणि हळद कुंकू लावून सर्व देव ठेवलेले आहे. तर बघू शकता आपण हे सर्व देव ठेवलेले आहे, पानावरच ठेवायचे शक्यतोवर मैत्रिणींनो. त्यानंतर इथे आपण फळं ठेवलेले आहे आणि ओटी ठेवलेली आहे. तर ही ओटी बघू शकता मैत्रिणींनो, ही ओटी ठेवलेली आहे. तर शक्यतोवर आपण पहिल्या दिवशी ओटी मी फक्त काढून ठेवलेली आहे इथं. तर मी जो ओटीची पूर्ण कशी त कशी देवीला सप्तमीच्या दिवशी दाखवणार आहे आणि तर पंचमीच्या दिवशी, तर त्या दिवशी मी तुम्हाला ओटीची पूर्ण माहिती सांगणार आहे. तर आता ही देवी पुढे मी काढून ठेवलेली आहे. त्यानंतर हा आपला मंगल कलश, हा आपला नेहमी असतोच देवाऱ्यामध्ये आणि नवरात्राचा पण हा एक आहे मंगल कलश, कारण की तीन तीन कलश होतात म्हणून मी हाच कलश ठेवलेला आहे. तर आता चला आपण नवरात्राची तयारी करूया. मैत्रिणींनो, हा माझ्याकडे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा टाक आहे आणि ही महालक्ष्मी आहे. तर आता आपण हिचा अभिषेक करणार आहे. ओम महिम श्री महालक्ष्मी नमः. हा तुम्हाला दाखवण्यासाठी मी मागून केलेला आहे. बाकी सर्व देवांचा माझा गणपतीचा वगैरे अभिषेक झालेला आहे. आता महालक्ष्मीचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. हा पंचामृतानं आपण अभिषेक केलेला आहे, आता बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला सहज टाकायचा आहे. ओम हिम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम हिम श्री महालक्ष्मी नमः. आणि आता थोडं आपल्याला शुद्ध जल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुंकवाचा आणि हळदीचा या दोन्हीही याचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. बघा मैत्रिणींना, आता आपण कुंकवाचा आणि हळदीचा अभिषेक करणार आहे महालक्ष्मी मातेला. मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपल्याला शुद्ध जल टाकून घ्यायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपल्याला स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे मैत्रिणींनो. देवीची स्वच्छ पाण्याने आंघोळ पुसून घ्यायचं आहे देवीला छान.
बघा मैत्रिणींनो, आपण तांद पानावर तांदूळ ठेवलेले आहे आणि त्यावर ही लक्ष्मी ठेवायची या कमल आसनवर. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि हा टाक पण आपल्याला असा तांदूळावर पानावर ठेवायचा आहे. आता आपण ह्या यातला कुठलाही नऊ दिवस आपण कोणताही देव हलवणार नाहीये. गंधम समर्पयामि, गंधम समर्पयामि, कुंकुमां समर्पयामि, कुंकुमां समर्पयामि, कुं समर्पयामि, कुंकुमां समर्पयामि, कुंकुमां समर्पयामि, कुंकुम समर्पयामि. आता आपल्याला फुलं वगैरे वाहून घ्यायचे आहे देवीला. चुमकीला बघा मैत्रिणींनो, आता आपण लक्ष्मी मातेची आंघोळ वगैरे करून पूजा, फुलं वगैरे अर्पून पूजा केलेली आहे आणि या टाकाची पण पूजा झालेली आहे. तर आता आपलं जे पानावर बसवण्याचं नवरात्र आहे मैत्रिणींनो, त्या संपूर्ण पूजाविधी झालेली आहे. तर आता आपण बघणार आहे मैत्रिणींनो मैत्रिणींनो सर्वप्रथम ज्याच्याकडे पण घट आहे तर त्यांनी सर्वप्रथम काय करायचं मैत्रिणींनो, एक चौरंग घ्यायचा. चौरंगाला ही आंब्याची पानं बघू शकता तुम्ही, आंब्याची पानं बांधून घ्यायची. त्यानंतर आज आहे पिवळा कलर, तर मी हे पिवळं वस्त्र देवीसाठी टाकलेलं आहे. त्यानंतर मी हे वस्त्र शिंदळ्या कामट्याची जी टोपली असते, जसं की आपण कोणी कोणी याला परडी म्हणतो, तर ही परडी आणलेली आहे मी. तर बघू शकता तुम्ही, ही परडी आहे मैत्रिणींनो. ही परडी घ्यायची आणि यावर आपण थोडेसे तांदूळ टाकलेले आहे. तांदूळावर ही देवी स्थापन केलेली आहे. आता पिवळा रंग होता म्हणून हे पिवळे वस्त्र टाकलेले आहे आणि हे वस्त्र मी घरी साडी छान ही शिवून घेतलेली आहे, म्हणजे की शक्यतो ही याला पूर्ण देवीचं रूप आलं पाहिजे म्हणून. त्यानंतर तुम्हाला लागणाऱ्या मैत्रिणींना एक खोपडी, तर ऊसाची घेऊ शकता तुम्ही किंवा आपली ज्वारीची, बाजऱ्याची, जे तुम्हाला शक्य असेल ती आपण खोपडी घ्यायची. त्यानंतर माती टाकायची मैत्रिणींनो आणि गहू टाकून घ्यायचे. आपण हे पूर्ण माती टाकलेली आहे आणि गहू टाकलेले आहे आणि ओलं करून घेतलेलं आहे मी, कारण की हा जर व्हिडिओ मी टाकला असता तर खूप लांब गेला असता, म्हणून मी ही तयारी करून घेतलेली आहे. आता आपण एक कोरं भरणं आणायचं बाजारामधून. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे मैत्रिणींनो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. हार वगैरे आपण याला दोरा बांधून घ्यायचा. याला पाच पाच प्रकारच्या लाठीचा कॉटनचा दोरा बांधलेला आहे मैत्रिणींनो. आणि आपण छानपैकी असं हार वगैरे याला बांधून घ्यायचा.
हे आपला घटासाठी तयारी, पूर्ण माती, गहू आणि हा घट. हा घट आपण विकत आणायचा, कलर केलेला लाल कलरचा आणि काळ्या कलरचा, असा तीन प्रकारचे घट मिळतात. तर मला हा आवडला म्हणून यावेळेस मी हा घट आणला मैत्रिणींनी. तर आता आप आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, पाणी टाकून घेतलं, थोडंसं आपल्याला पंचामृत टाकायचं आहे याच्यामध्ये. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. थोडे साखरचे दाणे टाकायचे. त्यानंतर मैत्रिणी तुम्हाला आपल्याला टाकावं लागणार आहे याच्यात एक रुपया सुपा एक रुपया टाकायचा आहे आपल्याला, सुपारी टाकायची आणि हळकुंड टाकायचं आहे. आता आपल्याला याची पूजा करावी लागणार आहे मैत्रिणींनो. आता यामध्ये सर्वप्रथम आपल्याला हळद कुंकू टाकून घ्यायचं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. महालक्ष्मी माता की जय, महालक्ष्मी माता की जय, महालक्ष्मी माता की जय. आणि एक लाल फूल टाकून द्यायचं आहे. तर ही झाली आता आपली घटाची पूजा. आता आपल्याला या टोपलीला पण जी आपण परडी आहे त्या परडी परडीला पण आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता आपल्याला या खोपडीची पण पूजा करून घ्यायची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बाकी हे आपण अशी खोपडीची पण या पूजा करून घ्यायची मैत्रिणींनी. याची पूजा केलेली आहे मैत्रिणींनो. आणि थोडंसं आपण देवीला छान देवीच्या वस्त्रांना थोडं अत्तर लावून घ्यायचं. आपण सर्व देवांना अत्तर लावलं, देवीची आपण आता छान सुंदर तयारी करत आहे, त्याच्यामुळे आपल्याला छान असं अत्तर लावून घ्यायचं आहे. आता लागणाऱ्या मैत्रिणींना आपण तुम्ही बघितलं याच्यामध्ये आपण काय काय टाकलं. आता आपल्याला छान पाच पानाची जी खायची पानं म्हणजे नागिनीच्या पानाची आपल्याला पाच पानं लागणार आहे. तर आता आपण छान प्रकारे घटामध्ये पानं लावून घ्यायचे. शक्यतोवर छान हिरवी हिरवी पानं घ्यायचे, म्हणजे नऊ दिवस ते तसेच राहतात. बघा मैत्रिणींनो, आता आपण छान अशी पानं लावून घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला करायची आहे नारळाची पूजा. बघा तुम्ही, आपण हे असं नारळाची आधी पूजा करून घ्यायची.
यावर स्वस्तिक काढा, ओम काढा किंवा पाच टिंबे द्या. तर आता हे दिसणार नाही आहे म्हणून मी स्वस्तिक वगैरे काही काढत नाही आहे. तर आता आपल्याला मी करणार आहे आता ह्या देवीचा मुखवटा तुम्हाला आपण हा लावून घेणार आहे. आता सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. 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 आता आपण हा चेहरा जो आहे देवी आपल्या आपली जे आहे ते पूर्ण देवीसारखंच दिसणार आहे हे. बघा मैत्रिणींनो, पाच पानं लावून घेतली. त्यानंतर आपण नारळ ठेवलं, नारळाला आपण हा चेहरा लावून घेतला देवीचा, कारण की आता देव एकदम साक्षात असं वाटत आहे आपल्याला महालक्ष्मी आपल्या समोर आहे. हा घट बसणं म्हणजे महा एक प्रकारचं महालक्ष्मीचं रूपच आहे मैत्रिणींनो. तर बघा आपण हे जे गहू आहे हे गहू निघाल्यावर इतकं सुंदर दिसते हे की तुम्हाला सांगू शकत नाही मी. हे पूर्ण हिरवं झाल्यावर म्हणजे हा काठ आणि हे हिरव्या हिरव्या याचं जे धान निघते ते हिरव्या कलरचे असं वाटते मैत्रिणींनो, साडीच आहे. तर आता आपण याची पण पूजा करून घेणार आहे. देवीला हळद कुंकू वाहून घ्यायचं, थोडा गजरा पण आपण लावून घेणार आहे मैत्रिणींनो. असा छान गजरा टाकायचा की बिलकुल असं वाटलं पाहिजे की आपण साक्षात देवीचीच पूजा करत आहे. बघा मैत्रिणींनो, तुम्हाला घटाला बिलकुल असं वाटणार आहे की लक्ष्मीचंच रूप आपण तयार केलेलं आहे. पूर्ण पानं वगैरे तुम्हाला पूजा समजली असेल अशी आशा करते मी. त्यानंतर मैत्रिणींनो बघा, मला कमळाचं फूल मिळालं, ओरिजिनल आहे हे कमळाचं फूल मिळालं आणि माझं कुलदेवता आहे ती महालक्ष्मी आहे, म्हणून आज मी महालक्ष्मी मातेला हे माझ्याकडून कमलाचं पुष्प अर्पण करणार आहे. तर आज माझी महालक्ष्मी खूप खुश होणार आहे की कमळाचं फूल माझ्या भक्तांनी अर्पण केलं त्याच्यामुळे. तर आज मी शक्यतोवर इतकी या फुलासाठी म्हणजे सकाळीच गेली आणायला, कारण की आमच्याकडे लवकर मिळत नाही. सकाळी एकच वेळा हे फुलं मिळतात. एका फुलाचं काम होतं पण मिळणं फार कठीण होतं मैत्रिणींनो. मिळालं, मला तर एवढा आनंद झाला मिळाल्याबरोबर की काय सांगू तुम्हाला, कारण की सर्वप्रथम महालक्ष्मीला खूप प्रिय असणारं हे कमलाचं फूल आहे मैत्रिणींनो. देवीच्याही खूप असं डोक्याच्या वर चाललेलं आहे.
बघा मैत्रिणींनो, किती सुंदर रूप असं खुलून दिसलेलं आहे देवीचं. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो धान वगैरे एकदम जसं आपलं हे धान उगवेल तसंच आपलं वर्ष कसं जाईल तर या धानावर आपल्याला कळेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला घटाची पूजा करायची आहे. तर आता दिवे वगैरे लावून आपल्याला आरती करायची आहे. तर पू थोडासा व्हिडिओ आता तुम्हाला आरतीचा स्किप करून मी नंतर व्हिडिओ टाकणार आहे. रोज रोज या आपल्याला हा घट एक हा जो पितळचा हे आहे तर मागच्या साईडनं आपल्याला पाणी सोडायचं आहे. नऊ दिवसही आपल्याला एक एक गळवा पाणी सोडायचा आहे. त्यानंतर आपल्याला नऊ दिवस नऊ प्रकारच्या माळा करायच्या. तर पहिल्या दिवशी आपल्याला नऊ पानं लागणार आहे विळ्याची आणि नऊ पानाची ही माळ आहे. तर पहिल्या दिवशी विळ्याच्या पानांची माळ असते मैत्रिणींनो. तर आज आपण विळ्याच्या पानाची माळ वाहणार आहे देवीला. चला मग विळ्याच्या पानाची माळ आपण लावणार आहे. बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली पूर्ण पूजा झालेली आहे, आरती वगैरे झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर नऊ दिवस आता आपल्याला कुंकुमार्जनाचा व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे मी. त्यानंतर रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करा तुम्ही, सकाळी संध्याकाळी नऊ पाठ केले तरी चालतील आणि चौदा पाठ केले तरी चालतील, तेरा पाठ केले तरी चालतील. अशा प्रकारे तुम्ही कुलदेवतेची आपापल्या सेवा करा. नमस्कार.